मी एक फोटो काढतो.
काढ ना.
नाही, तुझ्यात ना.
तर म्हणजे मॅच आम्ही हरलो आहोत. तर फिरवा.
एकच कारण.
काय ठरलं?
ते आता बॉन्ड पेपरवर लिहून झालंय काय रे? आणि आपलं सेम ग्राउंड आहे आज सुटून त्याच.
तर टेस्टी फूड आणि तुमचं जे हास्य आहे चेहऱ्यावरचं त्या सगळ्यांचं, ते बघून आम्हाला अजून असं वाटतं की छान. माझे 91 वर्षाचे भाऊ आहेत, ते 81 वर्षाचे आहेत, हे 77 वर्षाचे आहेत आणि मी बाळ आहे लहान 69. एकदम मस्त वाटलं बघा, एकदम सुंदर, अति सुंदर.
एकदम मस्त. Thank you.
लहान बाळ आहे आमचं.
उगाच तारीफ करत नाही, फारच छान.
चल खाऊन तर घे.
तिकडे जाऊन घालू. चल जरा ब्लॉग स्टार्ट करूया. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. म्हणजे आम्ही सर्व आता रेडी झालो. बघा तेजस सर इथे आहे, रेडी झालेला आहे आणि हा इथे रेडी होतोय. आणि रूमची हालत काय केली बघा, इथे
श्रेयसनेच केले ना.
फुल खदलवून टाकलाय सगळा रूम.
ओकून ओकून वाटलं.
ते बघ, ते बघ. सो आता आम्ही निघतो, नाश्ता बिष्टा करतो आणि डायरेक्ट ग्राउंडवर पोहोचतो आणि तेव्हाच ब्लॉग चालू करूया.
संजयचा सामान इथेच राहू दे आणि चावी घेऊन जा सोबत.
ओके, लॉक करून ठेव ना मग सगळंच. ओके, चले आवर. बघू शकतो आता आम्ही आलेलो ग्राउंडवर. ते बघा आपले पार्टनर तिकडे आहेत सर्व. बघू पार्टनर दाखव, आपले पार्टनर दाखव. हां, हे बघा, आणि आपलं सेम ग्राउंड आहे आज सुधून त्याचंच. तर मस्त की बघूया, टॉसवर गेम आहे सर्व. टॉस काय होईल, कारण आपला 12 प्लेअर नसतो, त्यामुळे आपली फिल्डिंगची आपण व्हिडिओ काढू शकत नाही. बंद करा आता.
काय बॉलिंग आहे?
वॉर्मअप करायचं.
बॉलिंग आहे आपली.
चला. सो गाईज, आता आम्ही जातो, जरा वॉर्मअप वगैरे करतो आणि डायरेक्ट आमची बॅटिंग येईल तेव्हाच भेटूया, कारण बहुतेक आम्ही पहिली फिल्डिंगच घेऊ. काय दादा, पहिली फिल्डिंगच घ्यायची ना?
एक नंबर. येस, घेतली.
टॉस जिंकायचा आज आपल्याला. घेतली. टॉस पण झाला
मग लक्ष नाही हो, तो आता बोलला ना बॉलिंग विचारलं ना मी.
नक्की? हो काय, चला ठीक आहे. सो गाईज, आपली बॉलिंग आहे, त्यामुळे आता मी व्हिडिओ काढू शकत नाही, कारण आमच्याकडे 12 प्लेअर कोण नाही आहे, त्यामुळे <laughs> बाहेर कोण नाही थांबायला. तर डायरेक्ट सेकंड इनिंगलाच भेटूया. सो गाईज, वाट लागलेली आहे माझी, लवकर आउट झालो, त्यामुळे आलो आता परत.
भाऊ, 10 ओव्हर 62.
आपला स्कोअर काय आला रे?
15 रन पर ओव्हर हवाय.
हे बघा, आपले नेक्स्ट बॅट्समन रेडी होते सर्व.
10 145 गौऱ्या.
आपले हार्ड हिटर गौरव दादा आहे, प्लस इथे सुपर सॉनिक वेदांत आहे आणि तिकडे संजय आहे.
हा ना, मग 60 झालेच, मग किती पाहिजे होतं आपल्याला?
हे बघा, बाकी सगळे आपले बसलेत आणि बॅटिंगला गेलेत अभिदादा आणि रोहन दादा.
मी ऐकलं का आता 10 ओव्हर मध्ये 62 पाहिजे.
10 ओव्हर 62.
नाही खरंच.
तू असं एवढं खूप बॉल जज करत होता का सुरुवातपासून थोडा?
वो ये ज्यादा डिफेंसिव हो गया.
स्टार्टिंग काय सांग तुला, पहिला बॉल त्याने टाकला ना तो कम्प्लीट त्याने ऑप्शन टाकला आणि बॉल सरळच्या सरळ निघाला बाहेर.
तू शेलमध्ये गेला होता पूर्ण असं वाटलं.
दुसरा म्हटलं समोर होता, मी अटेम्प्ट केला माझा, इनसाइड लागले.
पूर्ण शेलमध्ये.
आणि तिसरा, हा तिसराच बॉल होता ना.
स्टार्टिंगला नाही रे, स्पिनरला काय डिफेन्स करायसाठी
हा, तिसऱ्या बॉलला प्रॉपर समोरचा लेनचा होता, मी डिफेन्स केला, तो डिफेन्स केला, तो इथं लागून कॅच बाहेर घेतला रे, सॉलिड घेतला कॅच.
स्पिनरला
आणि मग मी आउट नको दिलं म्हणून मी आधीच ओरडलं बॅट आहे <laughs> आणि इकडे कॅच घेतला. आईच जाऊन म्हटलं आता काय बोलू मी.
अपनी कबर खुद ही खोल दी.
नाही ते नसतो.
रोहन दादा 17 बॉल 28, फक्त 4 सिक्स.
हा, उरलेल्या 13 बॉल मध्ये 10 बॉल जर सिंगल असते तर ते पाहिजे.
हा दादा ज्याने खेळतोय ना तो करतो एकटाच. आता मी आउट झालो ना, आता मी आउट झालो ना, मी काय पण बोलू शकतो बसून.
एकटा पण मारेल.
नाही नाही, त्याला साथ मिळालं पाहिजे.
होतील रे.
आहे आता अजून दोन अटॅकिंग बॅट्समन प्रॉपरच खेळायला. वेदांत हाय, गौरव पण आहे.
आता खतरनाक सिक्स मारला रे दादानी,
पंचा काय दिला आता तरी.
टीव्हीतलाच मारला पण घाबरला.
शाबास शाबास शाबास,
ए, पूर्ण खेळा.
नाही, पूर्ण खेळायला शेवटचे दोघं आहेत, फक्त जाऊन मारायचं आता इथून.
तुम्ही मारा
पूर्ण वेळ खेळायला जायचं नाही.
अरे म्हणजे पूर्ण खेळून मारा हो, पूर्ण मारून खेळा बस.
तो जो माणूस इंजुर्ड आहे मागचा, तो आउट ऑफ प्रॅक्टिस बऱ्यापैकी आहे, दोघं थांबतील.
Okay okay, my bad my bad. हे वेल प्लेड वेदांत.
वेदांत, एक दोन बॉल चेक कर ना, सगळे फिरत होतास.
तिन्ही बॉल, तीन बॉल खेळ.
हा होता मारायचा.
नाही नाही, पहिले बॉल एक दोन तू चेक कर ना.
तो रोहन जरा मारतोय ना, तू स्ट्राईक रोटेट कर.
आज हा ते झालं, तेच तो झालं ना तुमचा एकदम भक्कम स्कोर वाढला तो, असं झालं.
हे थांब थांब थांब, सिक्स सिक्स बघ, सिक्स बघ, सिक्स बघ, सिक्स बघ आता. सिक्स नाही, कट बघ, स्क्वेअर कट बघ आता.
आज कसं तुम्हाला सगळंच
पण तो पहिला बॉल गेला ना, पहिल्या बॉल तो बॉल थांबून येतो बॉल, म्हणून तो मिस झाला.
ज्या रन केल्या तुम्हीच केल्या असं झालं ना ते, त्याच्यामध्ये रन दिसत नाही.
दुसरा बॉल बाहेर गेला.
तरी तरी 150 झाल्या बघ ना.
प्लेट रे.
आपण जर आपण 41 मधल्या वरच्या 25 रन कमी कर एक्स्ट्राच्या, त्या एक्स्ट्रा दिल्या, 25 रन नसते दिल्या ना तर आता इक्वेशन हातातला होता आणि त्या ह्याच्यात तुम्ही आउट पण नसते झाले.
दोन वाईट तू चौथ्याला आउट झाला. दादा 3 बॉल आणि तिसरा बॉल आउट असेल तर काय देशील? 500 500 500. मग तुला सहावा उतरायची जबाबदारी माझी. सातव्याऐवजी सहावा.
मी तर मस्त कव्हरचा ढकललेला तो 4 साठीच ढकललेला.
बघ 6च्या आधी यार, 5 मातीत करतोस. 6 6 6 6 6 जर असं झालं तर जे मी बोललो ते.
तुम्ही वरतूनच वरतून सिक्स आला परफेक्ट मध्ये झाला.
हो 6.
हा
चल स्कोर कार्ड बघ दाखव.
काय ठरलं, तेजस बोलला दादा मला
ते आता बॉन्ड पेपरवर लिहून झालंय काय रे? बॉन्ड पेपरवर लिहून झाले आता.
पुढच्या गौरव म्हणजे त्याचं बलिदान फिक्स आहे.
तर म्हणजे मॅच आम्ही हरलो आहोत. तर फिरवा फिरवा, हे बघ कारण बघितलं लगेच.
एकच कारण, हिरवा
ए रोहन दादा ये, A Photo काढ रे रोहन दादा,
The Vedant Patil.
हा
फोटो काढते, बंद कर, मी एक फोटो काढतो.
काढ ना.
नाही तुझ्यात
बाहेर म्हणजे आता फायनली सगळं झालेलं आहे आणि आता सगळं उरकून आम्ही चाललो घरी. हे बघा सर्वांची आवरावर चालू आहे
पाहिजे थोडेसे. हा
बघा सर्वांची. हे थांब रे, अरे खाली करते.
तर बघा सर्वांची आवरावर चालू आहे आता. आता मस्त घरी जाऊ, काहीतरी खाऊ बाहेर.
अरे फक्त आपण तसं इफेक्टिव्हली बघितलं ना तर 20-22 रनने हरलोय
बाहेर खायचं का डायरेक्ट घरी जायचं आता? खायचं का घरी जायचं?
मला तर भूक लागली आहे, खायला पाहिजे, पण
आणि ते जर का
काहीतरी खाऊ
आमचे ड्रायव्हर लोक
20-22 रनचं टार्गेट असतं ना तर हरलो पण नसतो आपण, कारण ह्या प्रेशरमध्ये
आणि मग बघू आता काय. ड्रायव्हर लोकांवर गेम आहे.
त्यांना ट्रॅफिकमध्ये फसायचं नाही म्हणून लवकर जायचं घाईत आहेत.
खेळलं नसतं कोणी.
आणि ते बघा अपोजिट टीम मस्त तिकडं टाइमपास करते.
रोहन दादा पण कशाला तो खाली ठेवून सिंगल घेतले.
सो मंडळी आता निघालो आम्ही, आता डायरेक्ट कुठेतरी जेवायला जाऊ आणि मग डायरेक्ट घरी. कारण विलॉग. तर मंडळी फायनली आता अलिबागमध्ये पोचलो आहे आणि आता हे बघा ह्याला सोडतो घरी मी आणि मी पण जातो घरी. खूप कंटाळा आलाय, दमलो एवढं ट्रॅव्हल करून. तर मंडळी फायनली घरी पोचलोय, दमलोय खूप. बघा भाई आपला अभ्यास काय चालू आहे बघा ह्याचा. नवीन कवर घेतलं यात्रेतून, सस्ते में, रास्ते का माल सस्ते में, आणि कवरच बसलोय बघा.
मैत्रीतून नाही घेतली समजलं ना? टाइमपास शाखा मैत्रीच नाही घेतल्या.
शपथ घे. तर मंडळी आता मस्त फ्रेश झालोय, म्हणजे आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. पुण्यातून आल्याहून खूप घामवलेलो आणि आपले जरा कस्टमर पण आहेत इथे. मस्त ते म्युझिक लावलं हळू आवाजामध्ये, थोडं लांब जायला लागेल लगेच कॉपीराईट येईल. तर हे बघा आपले गेस्ट मस्त बसले तिथे, मस्तपैकी थोडं एन्जॉय करतायत. आणि आपल्याला जायचं आता रिसॉर्टवरच्या गार्डनमध्ये. तर म्हणजे आता आम्ही इथे आपल्या पक्ष्यांना म्हणजे आपल्या कोंबड्यांना रूम करतोय. हे बघा रूमचं अर्ध काम झालेलं आहे आणि आपल्या झाडांना तसंच पाणी घालून घेतो, कारण 2-3 दिवस कस्टमर पण होते, त्यामुळे झाडांना पाणी पण नाही घालता आलं, तर बहुतेक झाडं सुकलेले जातात. तर मंडळी मस्तपैकी काम चालू आहे आपलं आणि थोडं कंटाळा पण आला आहे, कारण मॅच खेळत आलो आहे, एवढं ट्रॅव्हलिंग केले, इच्छा होत नाही काम करायची. असं वाटतं की जाऊ दे झोपून जा गप्प. पण आपल्या कोंबड्यांसाठी थोडं करायला लागेल, अंड्यांसाठी, फ्युचर प्रोटीनसाठी आपल्या. आणि आपले कस्टमर इकडे मस्त बसलेत, म्युझिक लावलं आहे 90sचा, कारण सगळे ओल्ड एज माणसं आहेत. आणि हा बघा old is gold.
Old player.
कुठला प्लेअर आहेस तू? रेसलिंगचा?
मग मग हेवीवेट चॅम्पियनशिप मध्ये आहे मी पहिला नंबर.
हेवीवेट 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 फक्त आहे, फक्त हेवीवेट आहे, चॅम्पियन पण नाही, फक्त हेवीवेट आहे.
हेवीवेट चॅम्पियनशिप.
वजन किती आहे सांग?
अजून तुला काय करायचं आहे?
किती आहे? 50 किलो ची एक मांडी, 50 किलोची एक मांडी.
मग 50 किलो मासा पकडू.
तर गाईज पाठीमागे आमचा माली बघू शकता तुम्ही. माली ठीक से काम करो माली.
करते रो साबजी.
रेंज आहे, रेंज बघायची आहे. हे बघ, तिकडे तिकडे रेंज बघ.
हा तेच, आता माझ्या रेंज दाखवली सर, रेंज काढीन तुझी. <laughs> समजलं ना? ताकद ताकद बोलते ताकद. अरे ते मंद पिंजरा भिजवू नको, पिंजरा नको भिजवू, तिकडे काम करायचं आहे. आता मस्ती केलंय, आता मस्ती नाही केलंय, पाणी उडलं बघ मार खाशील. अरे नालायक का झाडांना का पूर्ण पाना पाना पाणी घालतोस काय रे?
मला येडे जरा पाणी नको वताला.
अरे ते बघा याचे उलटी कामं ना अशी असतात ना की डोक्यावर पडलेली असतात काम, याला काय बोलूच शकत नाही.
अरे ते झाडाला पाणी नको.
अरे मुळाला घाल मग, आणि ह्या लोक आंब्याला घाल नको, आंब्याला नुसतं घालायचं पाणी, आंब्याला घातलंस ना काय सगळा पिऊन टाक पाणी, तो सगळा पिऊन टाक, एक थेंब पण ठेवायचा नाही, समजलं काय?
झाडाला काय गरज आहे? पाणी काढू कसं काय त्याचा? पाणी काढू कसं काय घातल्यावर?
हे बघा हे बघा, हे पाणी कसं घालतं बघा. आपण गाडी काय धुतो माहिती ना, डिझेल वॉश, तसं पाणी <laughs> झाडांना डिझेल वॉश करते.
नाच करते काय हॉटेल mountainbaseresort.
यावंच लागते. तिकडे नको मारू पाणी, नाही तर रिसॉर्ट बाहेर काढेल. काय powder,
यार मामा फिर बोलो.
powder, powder of common man. तर म्हणजे हे बघा आपलं मस्त जेवण तयार होतंय,
केवढी टाकली आहे बघ मी ना.
पूर्ण तवा भरून टाकला आहे मी.
सगळे छान कडक कडक खरपूस करणार सुरमई.
मस्त ताजी सुरमई भेटलेली, बाकी सुरमई घेऊन आलो. म्हटलं कस्टमर पण आहेत त्यांना आणि आपल्या दोघांना होऊन जाते.
काका लोक आलेले आहेत आज, सगळे पुराणे गेस्ट आहेत आमचे.
आम्ही बोलू ना.
हा बोला तुम्ही, कसं वाटलं काका तुम्हाला जेवण आपल्या इथलं?
एकदम सुंदर जेवण आणि अरेंजमेंट एकदम सुंदर आणि परिसर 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 एकदम सुंदर, टेस्टी फूड आणि तुमचं जे हास्य आहे चेहऱ्यावरचं त्या सगळ्यांचं, ते बघून आम्हाला अजून असं वाटतं की छान.
Thank you.
माझे 91 वर्षाचे भाऊ आहेत, ते 81 वर्षाचे आहेत, हे 77 वर्षाचे आहेत आणि मी बाळ आहे लहान, 69.
हे लहान बाळ आहे,
पण एकदम मस्त वाटलं, पण एकदम सुंदर, अति सुंदर.
एकदम मस्त. Thank you,
लहान बाळ आहे आमचं.
उगाच तारीफ करत नाही, फारच छान.
thank you. तर म्हणजे आता आपला छोटासा रिव्ह्यू तिकडे होता आणि मग आता जेवायला घेतोय. आणि जेवायला बघा आई पहिलीच बसली जेवायला डायरेक्ट.
नाही बघितलं त्याला तिकडे पुण्याला
आज जेवायला काय आहे का?
करली सुरमई फ्राय, बघा फ्राय आणि करलीच्या डोक्याचं
रस्सा, करलीचा ह्याचा रस्सा.
अप्पा चार बाटल्या जपून घ्या.
कालवण. हे बघ कसलं भारी झालंय बघ. त्यांना खूप आवडलं,
चार बाटल्या घेऊन इथे येऊ. हा मग
आणि आता मी पण जेवून घेतो.
मस्त एकदम.
हा बघा आपण बसलाय आणि आपल्या समोर काका बसले आहेत, ते जेवतात आरामात आणि त्याच्या गप्पा गोष्टी खूपच चालू आहेत.
हा तुम्ही अरे वा, तुम्हाला घेऊन जाणार ना, मीच गाडी आणणार, मी तुमचा ड्रायव्हर,
बरेच वर्षांनी भाऊ एकत्र आलेले दिसत आहेत. हे घे.
तर बघा मी जेवायला घेतो.
सगळा सगळा ड्रायव्हर, बॉडीगार्ड.
हा, भूक लागली का? तुझी कांदा नाही कापलास?
नाही रे, कांदा नाही कापला.
कापलाय.
तर म्हणजे आता मस्त जेवण झालंय आणि आता बघा थोडं स्वीट डिश आईस्क्रीम खातोय अरुणचा.
असं नाही दादा, असं दाखवायचं ना मध्ये ठेवलेलं असं.
हे बघ,
हे बघ कसं तीन हे.
हे घे.
तिने अर्ध काय.
ओके, चला घेऊ दे आता, भूक लागली.
मस्त आहे आईस्क्रीम, पिस्ता फ्लेवर आहे.
स्वीट डिश
अरुण.
अरुणचा आईस्क्रीम आहे. तर मंडळी आता जेवलो आहे आणि आईस्क्रीम पण खाल्लं आहे. खूप छान वाटलं आईस्क्रीम. आणि आता झोपायला मी, कारण नुसती ट्रॅव्हलिंग, मॅच, 2 दिवस मॅच कंटिन्यू खेळलो ना, त्यामुळे खूप दमलो आहे. आणि उद्या जाईन की नाही क्लासला ते पण नाही माहिती मला. तर आता हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Sanjay, जरा उन्हात टाक ना.